मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. परवाच्या दिवशी पंधरा ऑगस्टला सबंध भारतभरात लोकांनी स्वातंत्र्य दिवस साजरा केला. तिरंगाच्या सन्मान म्हणून लोकांनी झेंडावंदन केलं. पण त्याच्यानंतर एक फोटो प्रचंड व्हायरल होतोय आणि ज्या फोटोमध्ये तुम्हाला असं स्पष्टपणे दिसतंय की खाली तिरंग्याची रांगोळी काढलेली आहे आणि तिरंग्याच्या ह्या रांगोळीच्या वर म्हणजे ज्या ठिकाणी हा तिरंगा आहे आणि ज्या ठिकाणी हा अशोक स्तंभ काढलेला आहे गोल, इथे एक खंबा रोवला आहे आणि त्या खंब्यावर ह्या लोकांनी भगवा ध्वज लावलेला आहे. आता भगवा हा ध्वज आपल्याला माहिती आहे धार्मिकतेचं प्रतीक म्हणून लोक लावतात. तो इतर ठिकाणी लावता येऊ शकतो, तो तुम्ही घरात बाहेर इतर ठिकाणी लोक कुठेही लावतात. पण या ठिकाणी मुद्दामून तिरंग्याच्या ह्याच्यावर लावणं याचा अर्थ काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि हे कोण लोक आहेत तर हे आर एस एसचे लोक आहेत आणि त्यामुळे या व्हिडिओवर या फोटोवर खूप जास्त क्रिटिसाइज केलं जात आहे. याच्या मागे काय कारणं असू शकतात, हे लोक असं का करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या अशा लोकांचं, ह्या संघटनेचं आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लाल किल्ल्यावरून कौतुक करतात. त्या दिवशी स्वातंत्र्याच्या दिवशी जेव्हा पंधरा ऑगस्टला नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून भाषण केलं, ते जे इतकं मोठं भाषण आहे, ऐतिहासिक भाषण आहे, खूप जास्त वेळ केलेलं भाषण आहे वगैरे वगैरे तुम्ही ऐकलं, त्याच्यामध्ये एक गोष्ट त्यांनी जी केली ती म्हणजे ह्या संघटनेचं कौतुक तोंड भरून केलं. ते काय म्हणाले हे पण मी तुम्हाला सांगते, त्यांचे शब्द आहे, नरेंद्र मोदी असं म्हणतात आणि तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल, शंभर वर्षापूर्वी जन्माला आलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने स्वतःला मातृभूमीसाठी समर्पित केले आहे. अच्छा, हे असं तिरंग्याच्या उरावर भगवा झेंडा फडकवणं याला मातृभूमीसाठी समर्पित म्हणतात की काय म्हणतात? आणि ही जगातील सगळ्यात मोठी स्वयंसेवी संस्था आहे, म्हणजे N G O, self help organisation ज्याला आपण म्हणूया. सेवा, समर्पण, संघटना आणि अतुलनीय शिस्तीद्वारे आर एस एसने राष्ट्र उभारणीत एक अद्वितीय भूमिका बजावली आहे. आता आर एस एसची राष्ट्र उभारणी काय आहे तर त्याचे हे काही फोटो पण तुम्ही पाहून घ्या की ही अशी संघटना आहे जिनी स्थापन झाल्याच्या नंतर किंवा स्वातंत्र्यानंतर त्रेपन्न वर्ष स्वतःच्या मुख्यालयावर तिरंगा ध्वज फडकवलेला नव्हता. तिरंगा त्यांनी कधीही आपल्या याच्यावर फडकवला नाही. आणि कालसुद्धा पंधरा ऑगस्टला जे तिरंग्याची रांगोळी काढून भगवा फडकवला, याच्यावरूनच तुम्ही लक्षात घ्या की बावन्न वर्ष त्यांनी तिरंगा फडकवला नाही. मग बावन्न वर्षानंतर काय झालं तर बावन्न वर्षानंतर मग प्रेशर आलं, लोक बोलायला लागले की हे भारत विरोधी लोक आहेत आणि मग ते इतरांना कळू नये, इतरांना असं वाटतं की आम्ही देशाचे रक्षण करणारे आहोत, त्यामुळे ते मग काय करतात, तुम्ही बघितलं असेल संघाचे जिथे ऑफिसेस असतात त्याच्या आजूबाजूला कुठे एखाद्या चौकामध्ये ते तिरंगा फडकवतात.
एकदा एका व्यक्तीनी ह्या संघटनेच्या याच्यावर तिरंगा लावला होता त्यांच्या गेटवर जाऊन. तिरंगा आता काय आहे, झेंडा आहे की नाही, त्यांच्या गेटवर जाऊन लावला. ह्या तिरंग्याबद्दल आपल्या प्रत्येकालाच अभिमान असायला हवा, प्रेम असायला हवं. आणि कोणी लावला तिरंगा तर ही किती प्राईडची गोष्ट आहे, किती चांगली गोष्ट आहे. पण ज्या व्यक्तीने तसं केलं त्याच्यावर एफ आय आर केली होती आर एस एसनी की तिरंगा आमच्या बिल्डिंगवर का फडकवला, का बाबा, कोणत्या देशातले लोक आहात तुम्ही? आणि ह्या संघटनेचं तुम्ही सत्य हे लक्षात घ्यायला पाहिजे. याचं कारण म्हणजे आज देशातली बहुतांश युवा पिढी ही यांच्या चांगल्या चांगल्या बोलण्याला, गोड गोड बोलण्याला, देश, राष्ट्र, धर्म, संस्कृती ह्या भाषेमध्ये ते जे बोलतात याला भुलतात. आपण इमोशनल होतो. माझ्या बाबतीत ते झालेलं आहे. मी फार इमोशनल झालेली आहे एकेकाळी. मला असं वाटलं की खूप छान आहे, आपली संस्कृती खरंच वाचली पाहिजे, संस्कृती वाचलीच पाहिजे, धर्माची जी चांगली तत्व आहे ती वाचलीच पाहिजे. पण मला नंतर कळलं की ह्या लोकांना खरंच धर्म वाचवण्यामध्ये इंटरेस्ट आहे की यांचे हेतू काहीतरी दुसरेच आहेत. धर्माचं नाव घ्यायचं, लोकांना एकत्र करायचं, जसे ते तुम्हाला माहिती आहे ना इतर बाबा बुवा करतात की धर्माचं नाव घेतात, एकत्र करतात आणि लोकांच्या बळावर मग ते काय म्हणूया पैशाची मागणी करतात किंवा काय, लोकांना असं वाटतं आपण धर्मासाठी देतोय, पण जमा झालेला पैसा तो माणूस दुसरंच कशासाठी तरी वापरत असतो. इथे तसंच होतं. इथे काय होतं की पैशाचा मॅटर येत नाही, पण लोकांना इतकं इमोशनल केलं जातं, इतकं काय काय धर्म हे ते ते, आणि पोरं अशी होतात की त्यांना असं वाटतं हो नाही खरंच आहे, वाचलंच पाहिजे. पण ही जी पिढी आहे यांचा वापर हा खूप वेगळ्या गोष्टींसाठी होतो. आता उदाहरणार्थ तुम्ही म्हणजे मी तुम्हाला आता फार त्याच्यावर बोलणार नाही, तुम्हाला मी हे पत्र दाखवते, सरदार पटेल यांचं पत्र. सरदार पटेल यांनी सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जवाहरलाल नेहरू यांना पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये स्पष्टपणे प आपले पटेल म्हणतात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ को अपने अन्य पापों और अपराधों के लिए जवाब देना होगा. हे बघा, हे पुस्तक आहे, हे सरदार पटेल यांचा पत्रव्यवहार म्हणून दोन खंड आहे माझ्याकडे. त्यातल्या एका खंड खंड नंबर दोनचं पेज नंबर दोनशे पंच्याण्णव, तुम्हाला मिळालं पुस्तक तर नक्कीच वाचा. याच्यात अनेक पत्र आहे, त्या काळातलं सगळा इतिहास आपल्याला असा जिवंत होतो. तर ह्याच्यामध्ये हे लिहितात, सावरकरांच्या थेट मार्गदर्शनाखाली हिंदू महासभ सभेने षडयंत्र रचलं गांधीजींना मारण्याचे, हेही ते म्हणतायत. ते म्हणतात की आर एस एसनी अजून एका पत्रामध्ये ते म्हणतात की हे बघा, सरदार पटेल यांचं श्यामाप्रसाद मुखर्जी यांना पत्र आहे अठरा जुलैला, त्याच्यामध्ये ते म्हणतात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की प्रवृत्तियां सरकार और राज्य के अस्तित्व के लिए स्पष्ट खतरा बन गई है.
कि इन संस्थाओं की खास तौर पर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की परिणाम स्वरूप वातावरण पैदा हो गया था जिसमें ऐसी भाषण भीषण घटना संभव हो पाई. वातावरण या संस्थेने कसं तेव्हासुद्धा अठ्ठेचाळीसला हे केलेलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे गांधीजींची हत्या करण्यात आली, नथुराम गोडसेने गांधीजींना मारलं. हे लोक संघाचे त्या शाखेमध्ये जाणारे लोक होते. आता संघांचं त्याच्यामध्ये थेट काही हात आहे का, म्हणजे संघटना म्हणून खरं तर ती आता काय म्हणूया लिखित किंवा ऑर्गनाइज झालेली किंवा नोंदणी असलेली संस्था नाही आहे किंवा त्याचा किती हे आहे ते त्या ह्याच्यामध्ये, पण ती विचारसरणी तुम्हाला माहिती आहे. संघाचे किंवा आजचे भाजपचे समर्थक महात्मा गांधी यांचा द्वेष का करतात? खरं तर यांचं एकच वैशिष्ट्य आहे, जी व्यक्ती सर्वात जास्त प्रामाणिक, सत्यवादी, खरं बोलणारी आणि खरीखुरी तळमळ असणारी असेल, सामान्य जनतेविषयी ज्या व्यक्तीच्या मनात खरीखुरी तळमळ असते त्या व्यक्तीचा हे लोक द्वेष करतातच. उदाहरणार्थ महात्मा गांधी. तुमच्यापर्यंत तुमच्या सगळ्या पिढ्यांना गांधीजींचा द्वेष करायला शिकवलेला आहे. गांधीजींची एक लाईन सुद्धा जर वाचून पाहिली तर तुम्हाला कळेल की ह्या माणसाने काय केलंय या देशासाठी, पण द्वेष करणं शिकवलं. त्याच्यानंतर आता हे तुम्ही बघत असाल की ह्याच फोटोमध्ये, या रांगोळीमध्ये तुम्ही बघत असाल की पाय सुद्धा दिलेला या रांगोळीवर पांढऱ्या ह्याच्या ठिकाणी झूम करून जर का पाहिलं तर तिथे बुटाचा शिक्का दिसतोय. म्हणजे पहिले तिरंग्याची रांगोळी काढली, त्याच्यानंतर त्याच्यावर पाय दिला की येस आम्हाला तिरंगा नकोच आहे असं यांचं म्हणणं आहे. परवाच्या दिवशी तो भिडे म्हटला होता की लाल किल्ल्यावर भगवा फडकवायचा आहे, तिरंगा नाही. नंतर नंतर मग लोक बोंबलायला लागल्यावर म्हणतात नाही तिरंगा तर आहेच, पण भडक भगवा सुद्धा फडकवण्यासाठी काम करा, तरुणांनो तयार व्हा. ह्या भिडेच्या मागे लागणारे जे लोक आहे आणि तिथून नंतर बाहेर पडलेले लोक आहेत ते म्हणतात की यांचं एकच काम आहे, असे तरुण जे फार शिकत नाहीत किंवा जे ज्यांचा अभ्यासात फार गती नसते त्यांना असं भडकवायचं आणि त्यांची डोकी पूर्णपणे ज्याला आपण म्हणूया की धर्म संस्कृती ह्याच्यामध्ये अडकवून, खरं तर खिशात पैसा नाही येत त्याने, आणि धर्म संस्कृती करून हे खरंच धर्म वाचवतात का? इतके अप्रामाणिक असलेल्या मोदींना हे सपोर्ट करतात, खोटं बोलणाऱ्या मोदींना सपोर्ट करतात. या देशाचं जिथे बेइज्जती होतोय, ट्रम्प वीस वेळा म्हणतोय की आम्ही दबाव आणला, त्याच्यावर हे ट्रम्पचं नाव सुद्धा घेत नाही की खोटं नका बोलू. देशाचीही अशा प्रकारे बेइज्जती होत असताना जर का उभा राहत नसेल तो पंतप्रधान आणि त्याच्याविषयी हे काहीच बोलत नाही तरी त्यांना समर्थन करतात. सगळ्या भ्रष्ट लोकांना घेणाऱ्या भाजपला हे लोक समर्थन करतात. याला धर्म वाचवणं म्हणतात. अरे धर्म वाचवणं म्हणजे धर्माची तत्व आणि त्या तत्वावर आधारित जीवन जगणं, त्या तत्वांना सत्य, शिव, सुंदर, सगळ्यांप्रती प्रेम, आनंद, ह्या चांगुलपणाच्या भावना कोणताही धर्म मला असं वाटतं शिकवतो, पण याच्यामध्ये ते दिसत नाही. आणि हा यांचा पॅटर्न आहे. मी आधी पण तुम्हाला सांगत आलेली आहे की यांना तिरंगा, यांना हा भारत, या भारतामध्ये असलेले डेमोक्रेसी, संविधान हे पटत नाही आणि हे ते तुम्हाला थेट कधीच बोलणार नाही. ते थोडं थोडं चांगलंही बोलतील, मोहनजी भागवत हे चांगलंही बोलतील कधी कधी थोडं थोडं, पण यांचा मूळ जो गाभा आहे, जेव्हा तुम्ही पूर्णपणे यांच्या अधीन होता तेव्हा जे तुम्हाला मिळतं ते सगळंच्या सगळं हे खूप वेगळं असतं. माझ्याकडे संघ समजून घेताना म्हणून एक पुस्तक आहे, दत्तप्रसाद दाभोळकरांनी लिहिलेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट असं म्हटलंय की गुरुजी गोळवलकर हे जे संघाचे आहेत ना, आणि या फोटोमध्ये फोटोही दिसतो तुम्हाला या हा तिरंग्याच्या रांगोळीवर याच्यात तुम्हाला जो गोळवलकरचा फोटो दिसतो ना बाजूला, ह्या गोळवलकर यांनी चातुर्वर्ण्य व्यवस्थेचं कौतुक केलंय असं दाभोळकर म्हणतात. ते म्हणतात की जाती व्यवस्था ही फार चांगली रचना आहे असं गोळवलकर म्हणतात. याशिवाय गोळवलकर यांनी संविधानाची काय गरज आहे मनुस्मृती असताना असं म्हटलं होतं. स्वातंत्र्य मिळालं तेव्हा ते फार खुश नव्हते. चलेजावच्या आंदोलनाला स्थगिती आणावी, चलेजावचं आंदोलन होऊ नये म्हणून त्या तेव्हाच्या काळातली जी काँग्रेसची चळवळ होती, ब्रिटिशांना घालवून देणारी चलेजावची गांधीजींची चळवळ, या चळवळीला विरोध केलेला या लोकांनी. या लोकांनी जेव्हा हिटलर ह्याच्यामध्ये होता तेव्हा हिटलरला सपोर्ट केलाय, मुसोलिनीला सपोर्ट केलाय. हिटलर जेव्हा हरला तेव्हा यांना दुःख झालं. हे हिटलरचे समर्थक आहे, यांना ते तशाच प्रकारे काहीतरी आपल्याला करायला पाहिजे असं कायम वाटत आलेलं आहे. आणि हे सगळं कशासाठी असं तुम्हाला वाटत असेल, हे धर्मासाठीच तर करताय ना, हे तर आपल्या संस्कृतीसाठीच तर करताय ना. नाही, दत्तप्रसाद दाभोळकर यांच्या या पुस्तकामध्ये स्पष्टपणे ते म्हणतात की हे कशासाठी चाललेलं आहे, तर हे केवळ मुस्लिम द्वेष किंवा हे जे काही आहे, त्यांचं म्हणणं आहे की भारताला पाच हजार वर्षाचा जो इतिहास आहे, केवळ हजार वर्षापूर्वी जे ते म्हणून या देशात येऊन आमच्याकडून येऊन म्हणजे आमच्याकडून म्हणजे उच्चवर्णीयांकडून राज्य हिसकावून घेतल्यामुळे तुम्हाला माहिती असेल की चातुर्वर्ण्य व्यवस्था होती. चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये सगळ्यात वरती ब्राह्मण, ब्राह्मणच सगळ्यांना निर्देश देणार कसं जगायचं, काय जगायचं, कुठे दक्षिणा द्यायची, काय सगळे नियम, संस्कृती वगैरे. त्याच्यानंतर खाली क्षत्रिय, त्याच्यानंतर खाली वैश्य, शूद्र. मग ते टच करायचं नाही, सावली पडू द्यायची नाही ब्राह्मणांवर, पूजा करायची नाही शूद्रांनी, शूद्रांना मंदिरात जायला परवानगी नव्हती. आजही माझ्या ओळखीत आमच्या गावातले अनेक लोक आहेत की जे सांगतात, म्हातारे झालेत ते, पण ते म्हणतात की लहानपणी आम्हाला ना मंदिरात नव्हतं जाता येत. बार ते संविधान आलं आणि त्याच्यानंतर मग लोक जेव्हा हे व्हायला लागले तेव्हा मग मंदिरात जायची परमिशन मिळाली त्यांना, किंवा मग कोणी अडवू नाही राहिलं. तर हे सगळी ही व्यवस्था, चातुर्वर्ण्य व्यवस्था, ज्याच्यामध्ये एक वर्ण, वरचा वर्ण जो श्रेष्ठ मानला जात होता, संविधानाने असं सगळं मोडून टाकलं. संविधान म्हणलं सगळेच सारखे आहे, सगळ्यांना एक मत आहे, सगळ्यांनी शाळेत जायचं, सगळ्यांनी अभ्यास करायचा, सगळ्यांनी शिकायचं, सगळ्यांनी डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं. पूर्वी तो एकच वर्ग जो शिकू शकत असायचा तोच व्हायचा हे सगळं. आणि आजही कारण की हजारो वर्ष त्यांच्याच पिढ्या होत राहिल्या म्हणून असं आहे. आणि हीच खंत त्यांना आहे की संविधान आलं, भारत स्वतंत्र झाल्यामुळे ही जी हायरार्की होती ती नष्ट झाली. संविधानामुळे हे वरचं स्थान हे नष्ट झालं की सगळे सारखे झाले. आणि ज्यांनी हजारो वर्ष ह्याच्यामध्ये वंचित अवस्थेमध्ये घालवलं आहे, त्यांना आरक्षण मिळालं आणि ह्या सगळा विरोध आहे. म्हणून मग ते असे वक्तव्य येतात की भारत स्वतंत्र नव्हताच झाला तेव्हा, खरं स्वातंत्र्य तर आत्ताच भेटलेलं आहे राम मंदिरानंतर. मग ती कंगना रनौत म्हणते दोन हजार चौदालाच भारत स्वतंत्र झाला आहे. म्हणजे स्वातंत्र्य नाकारायचं का? कारण त्यांनी ती ही व्यवस्था हे घालवली. त्याच्यानंतर मुसलमानांचा विरोध करायचा का? तर मुघल आल्याच्या नंतर पण ही व्यवस्था डिस्ट्रॉय व्हायला सुरुवात झालेली होती. आणि या सगळ्या गोष्टींमुळे सगळे हे कशासाठी चाललंय, तर ते जे वरचं स्थान होतं ते हललं, आता ते परत मिळवणार. कसं मिळणार? तर हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र करायचं. मग लोकं म्हणणार हा हा छान, मनुस्मृती छान. मग मनुस्मृतींनी काय केलं की रचना केली. मग तुम्हाला सगळ्यांना सांगणार की हां बघा आता ह्या वर्गाचं मानायचं, हेच नियम ठरवतील, कसं वागायचं, काय वागायचं, काय खायचं. पंधरा ऑगस्टला मटनची दुकानं बंद केली, हे तेच आहे की आम्ही ठरवणार काय खायचं काय नाही खायचं. हा सगळा मुद्दा आहे. हा जो फोटो आहे हा प्रातिनिधिक आहे. हाच हेच दर्शवतो की हे लोक सुरुवातीपासून कधीही स्वातंत्र्याच्या बाजूने नव्हते, या तिरंग्याच्या बाजूने नव्हते. एका वर्गाचं हे धोक्यात आलंय म्हणून हे सगळं आहे. आणि तरीही आपले पंतप्रधान लाल किल्ल्यावरून या संघटनेचं कौतुक करतात, तेव्हा समजून घ्यायचं की पंतप्रधान हे कोणत्या विचारसरणीचे आहे आणि हे देशाला कुठे घेऊन जाणार आहेत. या सगळ्या गोष्टींवरून तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. तुमचे पण संघाचे अनुभव काय आहे हेही मला सांगा. मी हे म्हणत नाहीत तिथे आजही चांगले लोक आहेत, स्वभावाने खूप चांगले लोक असतात, पण हे जे काही छुपं आहे आणि हे जे आहेत की जेव्हा तुम्ही एकदा तिथे जाता की तुम्ही इतके बधीर होता. म्हणजे मी सुद्धा तिथे असताना मला चुकीचं हे सगळं करत होते जेव्हा हे भाजपचं, मला असं वाटायचं जाऊ दे धर्मासाठी करताय, जाऊ दे हे धर्म वाचवणार आहे. पण नंतर जेव्हा मला कळलं की अरे शेतकऱ्याच्या अंगावर गाडी गेली तरी हा माणूस चुप्प आहे. त्याच्यानंतर काय वेगवेगळे आंदोलनं झाले ते चिरडून टाकले, हा माणूस चुप्प आहे. तेव्हा मला कळलं की नाही, ही व्यक्ती धार्मिक असू शकत नाही, धर्म माझा वेगळा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की बाहेर या आणि या संविधाना संघाचे सोबत करणारे आज अनेक लोक असतील, पाठिंबा देणारे असतील, त्या लोकांनी खरंच ते सोडून द्या ते सगळं जे काही आहे तुमची विचारसरणी, आणि सगळ्यांना सामावून घ्या, तरच हा देश टिकेल, तरच हा देश पुढे जाईल. नाहीतर धर्म डोक्यात गेल्यामुळे जो पाकिस्तानची अवस्था झाली तीच अवस्था या देशाची परत होऊ नये असं मला वाटतं. म्हणून संघाच्याही लोकांना माझी प्रार्थना विनंती आहे की कृपा करून बाहेर या आणि आपण सगळेजण कुटुंब म्हणून या ठिकाणी राहूया असं मला वाटतं. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कृपा थांबते. Thank you so much.